हॅलो एव्हरीवन, गीताच्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. मार्केटमधून जे आपण विकत आणून दुधाचे पेढे खातो तसेच पेढे मी आज घरी बनवत आहे. ह्याला लागणारे साहित्य खूप कमी साहित्य लागणार आहे आणि कमी वेळेत पण बनले जाते. तर सर्वात अगोदर आपल्याला कढई घ्यायची आहे. गॅस चालू करून आपल्याला 2 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचे आहे. जे तूप बनवलं आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. तूप वितळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचे आहे. दूध टाकण्या अगोदर त्याला अगोदर दूध उकळून घ्यायचे आहे आणि गार करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला अर्धा वाटी दूध लागणार आहे. तूप वितळल्यामध्ये अर्धा वाटी दूध टाकून घ्यायचे आहे आणि दोन्हीला एकजीव करून घ्यायची आहे. गॅस बंद करून आपल्याला ह्यामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडर जे आहे आपल्याला 1 वाटी मिल्क पावडर लागणार आहे आणि गॅस बंद करून मिल्क पावडर टाकून तिन्ही साहित्याला एकजीव करून घ्यायचे आहे. एकजीव करून झाल्यानंतर गॅसचं फ्लेम कमी ठेवून आपल्याला जवळजवळ 10 मिनटं लागणार आहे ह्याला मावाचे टेक्स्चर होण्यासाठी. तर तुम्हाला ह्याला सतत असंच फिरवत राहायचे आहे 10 मिनटं. असे जर तुम्ही पेढे एकदा घरी जर बनवून खाल्लास तर परत कधीच मार्केटमधून तुम्ही विकत आणून खाणार नाही आहे. तसे पेढे बनले जातात घरी. नक्कीच तुम्ही पण असे पेढे घरी ट्राय करून बघाल. असेच फिरवत राहायचं आहे 10 मिनटं. जे पावडरचे जे आहे गाठी आहेत व्यवस्थित आपल्याला त्याला पण वितळून घ्यायची आहे दुधामध्ये. इथे बघा 2 मिनटानंतर ह्याचं जे टेक्स्चर आहे चेंज झाली आहे. आणि ते बघा 5 मिनटानंतर त्याचं टेक्स्चर असं होतं आणि 10 मिनटानंतर मावाचं टेक्स्चर बनले जाते. हे जे मावा आहे साईडला आपल्याला आता काढून गार करून घ्यायचे आहे. गार होईपर्यंत साईडला घरीच मी पिठी साखर बनवला आहे यामध्ये टाकण्यासाठी. याला 4 टेबलस्पून मी साखर घेतली आहे आणि बारीक करून चाळून घेऊन आपल्याला मावामध्ये टाकून एकजीव करून घ्यायची आहे. एकजीव करून घेऊन आपण याला पेढे बनवू शकतो. तुम्हाला जे आकाराचे बनवायचे आहेत पेढे त्या आकारामध्ये बनवू शकतो आणि त्यावरती पिस्ता किंवा केसर किंवा बदाम लावून तयार करू शकतो. आणि हे जे पेढे आहेत तुम्ही महिनाभर कंटेनरमध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. जर पेढ्याची रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.